नवरात्रीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. सर्वांच्या इच्छा पूर्ण होत हीच अंबाबाई चरणी प्रार्थना. तर माझ्याकडे तरी अशी पूजा करतात, तर तुमच्याकडे कशी करतात ते तुम्ही सांगाल मला कमेंट बॉक्समध्ये. आणि तुम्ही इथे बघू शकताय मी देव असे छान घासून घेतलेत, पानं घेतलेली आहेत. आमच्याकडे आज देवांची पूजा पानावर होते, म्हणजे आता 9 दिवस आम्ही देव पूर्ण पानांवरच ठेवतो. आणि रोज सकाळी आरती, दिवा, बत्ती आता हे 2 टाईम चालूच राहतं. असेही एरवी असतंच, पण आत्ता नवरात्रीमध्ये खूप छान अशी पूजा करतात सगळेजण. अशी छान पूजेला अशी हिरवीगार पानं मी गोळा केलेली होती. नागवेणीची जी पानं आहेत त्याचा वेल माझ्या दारातच आहे, त्याच्यामुळे मला खूप छान अशी फ्रेश ताजी पानं भेटली होती. तर असं एकावर एक 2 पानं ठेवतात, प्रत्येक देवांच्या खाली 2-2 पानं ठेवतात आणि त्याच्यावर अशी पूजा मांडून घेतात छान. तर इथं सगळे देव मी असे मांडून घेतलेले आहेत. सगळे देव मांडून झाल्यानंतर कळसाला पण असे 5 पानं लावायची असतात बाजूनी. माझ्या इकडे तरी अशी पूजा करतात, त्याच्यामुळे मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. इथे मी कळस ठेवते. कळसाच्या खाली पण घंटी असू दे, आपण दिवा असू दे, परत प्रसादाची प्लेट असू दे छोटी, जे जेवढे काही आपले देवाऱ्यावर आपण देवाच्या समोर मांडतो, घंटी अगरबत्ती लावायचं असू दे, ते सर्वांच्या खाली असे 2-2 पानांचा विडा ठेवला जातो. तर तुमच्याकडे पण अशीच पूजा केली जाते का? तर ते झाली, मग छान अशी पूजा केली. आणि इथे माझ्याकडे अन्नपूर्णा देवताची मूर्ती आहे, तर त्याच्यासाठी मी इथे तांदूळ घेते आहे आणि हे असे इथे वाटीमध्ये भरून त्याच्यामध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्ती ठेवते मी. ही अशी मूर्ती इथं स्थापन करून हळदी कुंकू वगैरे लावून पूजा करून आरती अगरबत्ती सगळं झालेलं होतं. पूजा झाल्यानंतर मी नैवेद्य पण बनवला होता, म्हणजे भगर बनवली होती आणि शेंगदाण्याचे लाडू बनवले होते. तर ह्या 9 दिवसामध्ये घरामध्ये इतकं छान वातावरण असतं, खूप छान वाटतं घरामध्ये, प्रसन्न प्रसन्न पण वाटतं, पॉझिटिव्हिटी पण असते, तर खूप छान वाटतं घरामध्ये. तर हे असं मी नैवेद्यासाठी ताट बनवलं होतं. तर माझा व्हिडिओ आवडलाच तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. So thank you for watching.